भीमाशंकर ग्रामोदय संस्था संचलित Bhimashankar junior college of science 11वी आणि 12वी सायन्ससाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. पिंपळगाव शहरातील जोपूर रोड लगत प्रशस्त इमारत, विद्यार्थ्यांसाठी बस सुविधा, प्रत्येक विषयासाठी तज्ज्ञ शिक्षक आणि अत्याधुनिक सुविधा, नीट JEE विशेष अभ्यासक्रम, स्वतंत्र सायन्स आणि कम्प्युटर लॅब, हॉस्टेल सुविधा उपलब्ध. तर वाट कसली बघताय? आजच आपला प्रवेश निश्चित करण्यासाठी संपर्क करा. Bhimashankar junior college of science, Jopur road, Pimpalgaon Baswant. Pimpalgaon शहरामध्ये टोलनाक्याची उभारणी झाली त्या कालखंडापासून पिंपळगाव टोल नाक्यावर संपत कडाळे हे कर्मचारी कार्यरत होते. मात्र गुरुवारी त्यांचं आकस्मिक निधन झालं. कर्मचाऱ्याचा अशा प्रकारे अचानक झालेला मृत्यू सर्वांनाच हळहळ व्यक्त करणारा होता. पिंपळगाव शहरात संपत कडाळे यांचा चांगला जनसंपर्क होता, यामुळे त्यांच्या निधनानं मोठी पोकळी निर्माण झाली आहे, असं प्रतिपादन पिंपळगाव टोल व्यवस्थापक आत्माराम नथले यांनी केलंय व स्वर्गवासी संपत कडाळे यांना पिंपळगाव टोल नाक्याच्या कर्मचाऱ्यांनी श्रद्धांजली अर्पण केली. यावेळी मोठ्या संख्येनं कर्मचारी उपस्थित होते.
दुःखद घटना असते, त्यातून सावरणं हे थोडंसं कठीण असतं की एका परिवारातला व्यक्ती जातो तेव्हा परिवारालाच माहीत असते की त्याच्यावर किती आघात झालेला आहे. संपतसारखा अद्भुत व्यक्तिमत्व आज आपल्यातून निघून गेलेला आहे, त्याबद्दल हळहळ आहे. आपला टोल म्हणजे हा आपला परिवार आहे, त्याच्या परिवाराच्या आणि आपल्या सगळ्यांच्या वतीने मी त्यांना श्रद्धांजली अर्पित करतो.
सहकारी बंधू भगिनी, अत्यंत दुःखद प्रसंग आहे आपल्यासाठी. आपल्यातला एखादा माणूस सहजच कल्पना नसताना आपल्यातून निघून जातो. सर्व काही आपल्या हातात नसते, जेवढं आपल्या हातामध्ये आहे तेवढं.
Baswant NH-3 Digital, Pimpalgaon.